काय हो सकू, काय करली तू आई?
काय नाही हो बेन, झाड तोड ना भलती झोप काही गोमी ह्या झाडले गैरेत हायवी गोम्या भलताच हलवी राहते घाण आवरी आवरी देखत का तू कितली घाण विराणी तर अंगण मा बटे घाणच घाणचे.
तो टाक माय, ग्रामपंचायत वाला खुश ते आपला काय फायदा आहे त्यांना मा तो टाक.
ओ सकुताई, काय करताय तुम्ही?
झाड तोडे काय नो बेन.
अहो सकुताई, तुम्हाला माहिती नाही का, झाडं हे आपल्याला अनेक प्रकारे फायदेशीर आहेत. झाडांपासून ऑक्सिजन मिळते. झाड झाडं हे आपल्याला सावली देतात. अजून काय पाहिजे तुम्हाला?
अहो बाई, मी काय तुला एवढी काय शिकेल सवरेल थोडी बाईशे, मी जेम तेम अंगणवाडी पाचशे, मला काय माहिती एवढा फायदा शेत असं.
झाडं हे अनेक प्राणी आणि पक्ष्यांना निवारा देतात. झाडच राहणार नाही तर पाऊस कसा पडणार आहे? पाऊस पडणार नाही तर पाण्याची टंचाई वाढेल. आपल्याला प्यायला सुद्धा पाणी राहणार नाही हो सकुताई.
माय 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 माय, एवढा फायदा असेल त्या झाडापासून मला माहितच नाही होतं. बरं आहे तुम्ही उन्हात मला म्हणतो काय तरी उद्या पाड तुम्ही.
वसकू जाऊ दे, काही पस्तावा करू नको आटे. काही झाडले म्हणजे लई दे त्याला पाणी मिनी घालजो, मोठं कर आणि त्यांना खाली उंडा आणि तुला सावली भेटी आणि पुढे चालली तुला बकरीचे बी चारा भेटी हो बहीण.
हा का बहीण,
धर, ग्रामसेवक मॅडम सांगे नाही का ते तू ऐक नाही का एवढं याने लई दे माया.
हा का बहीण, हा हा ना. हा. अरे परमेश्वरा, तू लवकर म्हण डोका उद्या पड रे परमेश्वरा, नाही तर मी आज लोक कितला पाप तरी पडतो, कितला झाडे म्हणा हातून तुटी जातात. आणि एवढं लवकर तू मला म्हण डोका प्रकाश पाडते ना. आता ना पुढे मी एक बी झाड तोडणार नाही. वाटलं तर लोकांना बी सांगतो की गावात झाडे लावा तुम्ही, असं झाडे गैरा फायदा शेत भाऊ असं. आणि आता
झाडे लावा,
झाडे जगवा.
झाडे जगवा,
झाडे लावा,
झाडे जगवा.
झाडे जगवा,
झाडे लावा.
झाडे जगवा.
झाडे जगवा.